रामायणातील सर्वात वादग्रस्त पात्र – विभीषणाची खरी कथा. रामायण केवळ युद्धाची कथा नाही, तर ती आहे धर्म आणि अधर्माचा संघर्ष. प्रत्येक पात्र या संघर्षात वेगवेगळ्या भूमिकेत दिसतं. पण एक पात्र आहे ज्याची भूमिका आजही वादग्रस्त मानली जाते. तो म्हणजे विभीषण. रावणाचा भाऊ, पण प्रभू रामांचा मित्र. दानवकुळात जन्मलेला, पण हृदयाने संत. आज आपण जाणून घेणार आहोत विभीषणाचा धर्मसंघर्ष. त्याने निवडलं भाऊ की धर्म? लंकेतला सुवर्ण सिंहासन. दैत्यांचा अधिपती रावण राज करत होता. त्याचं सामर्थ्य अपार होतं. पण त्याच्याच कुटुंबात एक असा होता जो अधर्माच्या मार्गाने अस्वस्थ होता. तो म्हणजेच विभीषण. लहानपणापासूनच त्याचं मन भक्ती, सदाचार आणि सत्यात रमलं होतं. त्याने विष्णू भक्ती स्वीकारली होती. रावण, कुंभकर्ण, शूर्पणखा हे सगळे सामर्थ्य, ऐश्वर्य आणि मोहाच्या मागे धावत असताना विभीषण मात्र वेगळ्या मार्गावर चालत होता. म्हणूनच त्याला नेहमी म्हटलं गेलं, दानव कुळातला संत. जेव्हा रावणाने सीतेचं अपहरण केलं, तेव्हा विभीषणाच्या मनात पहिला मोठा संघर्ष पेटला. एकीकडे त्याचा भाऊ राक्षसराज रावण, ज्याचं सामर्थ्य आणि कीर्ती संपूर्ण त्रैलोक्यात गाजत होतं, आणि दुसरीकडे अधर्मपत्नीसोबत अन्याय झालेला राम. विभीषणाने रावणाला वारंवार समजावलं, भाऊ, सीता माता परत करा. हा मार्ग अधर्माचा आहे. राम साधे मानव नाहीत, ते विष्णूंचा अवतार आहेत. त्यांच्या विरोधात लढणं म्हणजे स्वतःचं पतन निश्चित करणं. पण रावणाच्या कानावर याचा काहीच परिणाम झाला नाही. त्याचा अहंकार त्याला आंधळ करत होता. लंकेच्या सुवर्णमहालातल्या त्या क्षणी संपूर्ण राजसभेचं वातावरण रावणाच्या सामर्थ्याने भारलेलं होतं. सर्व राक्षस त्याच्या समोर नतमस्तक झाले होते. पण त्या गर्दीत एकटा विभीषण मात्र शांत उभा होता. त्याच्या डोळ्यात अस्वस्थतेचं वादळ उसळत होतं. त्याच्या मनात द्वंद्व पेटलं होतं. मी कोण आहे? एका महान सामर्थ्यवान राक्षसराजाचा भाऊ की एका भक्तिभावाने जगणाऱ्या आत्म्याचा आवाज? भाऊ म्हणून त्याची निष्ठा रावणाकडे ओढ घेत होती. रक्ताच्या नात्याचं बंधन, कुळाचा मान, कुटुंबाचा अभिमान ही सगळी बंधनं त्याला थांबवू पाहत होती. पण दुसरीकडे सत्याचा, धर्माचा तेजस्वी प्रकाश त्याच्या अंतःकरणात डोकावत होता. विभीषण जाणत होता, जर मी आज गप्प बसलो तर इतिहास मला कधीही माफ करणार नाही. रावण माझा भाऊ आहे, पण तो अधर्माच्या मार्गावर चाललाय. धर्माला सोडून भाऊपणाची निवड केली तर माझं मन सदैव अपराधाने झुरत राहील. हा निर्णय सोपा नव्हता, कारण रावणाशी विरोध करणं म्हणजे केवळ राजसभेतून हद्दपार होणं नव्हे, तर स्वतःच्या जीवाला धोका पत्करणं होतं. रावणाचा राग समुद्रासारखा प्रचंड होता. जो त्याच्या विरुद्ध उभा राहिला त्याचा नाश ठरलेला होता. पण विभीषणाच्या हृदयातलं भक्तीचं बीज त्याला सतत एकच शिकवत होतं: धर्माचा मार्ग काटेरी असतो, पण शेवटी तोच सत्याकडे नेतो. त्याने मनाशी ठरवलं, रावण जर अधर्माचा मार्ग धरतो तर मी भाऊ म्हणून त्याच्यासोबत उभा राहणार नाही. मी धर्माची निवड करेन, कारण भाऊपणाचा मान तात्पुरता आहे, पण धर्माचं तेज अनंत आहे. त्या क्षणी विभीषणाने एक मोठं पाऊल उचललं. त्याने रक्तापेक्षा सत्याची निवड केली, नात्यांपेक्षा धर्माचं रक्षण केलं. लंकेच्या सुवर्ण सिंहासनावर रावण विराजमान होता. त्याच्या डोळ्यात विजयाचा गर्व आणि अहंकाराची ज्वाला होती. सभागृहात राक्षस सेनानी उभे होते. सगळे त्याच्या सामर्थ्याच्या जयघोषात दंग झाले होते. पण त्या गदारोळात एक आवाज शांत पण ठामपणे घुमला. तो आवाज होता विभीषणाचा. विभीषण पुढे आला. त्याचा चेहरा गंभीर होता. तो म्हणाला, विभीषण, भाऊ रावण, माझं ऐक. तू जिचं अपहरण केलं आहेस ती सीता साधी स्त्री नाही, ती धर्मपत्नी आहे, प्रभू रामांची अर्धांगिनी आहे. तिच्यावर अन्याय करून तू केवळ तिचा नव्हे तर संपूर्ण धर्माचा अपमान केलायस. तिला परत कर, अजून वेळ आहे, अन्यथा संपूर्ण लंका विनाशाच्या गर्तेत जाईल. सभेत क्षणभर शांतता पसरली. सगळ्यांचे डोळे रावणाकडे वळले. रावणाचा चेहरा लाल झाला. त्याच्या नजरेत संतापाची ज्वाला भडकू लागली. रावण अहंकाराने, विभीषण, तू माझा भाऊ असूनही माझ्या विरोधात बोलतोस. तुला या सुवर्णलंकेची सत्ता नको का? तुला वैभव, कीर्ती, मानसन्मान यापैकी काहीच नको आहे का? तू माझ्या रक्ताचा असूनही रामाचा पक्ष घेणार? विभीषण शांत होता, पण त्याचा आवाज अढळ ठाम होता. विभीषण, भाऊ, सत्ता क्षणभंगुर आहे, वैभव नाशिवंत आहे. मला ते काही नको. मला फक्त धर्म हवा आहे. कारण अधर्माचा शेवट सदैव विनाशातच होतो आणि जो धर्माच्या मार्गावर चालतो त्याला कधीही पराभव नसतो. रावणाचा गर्व आता क्रोधात बदलला. तो सिंहासनावरून उभा राहिला. त्याचा आवाज संपूर्ण सभागृहात गडगडला, रावण, विभीषण, माझ्या दरबारात तू धर्म शिकवायला आलायस. मी रावण, मला कोणी थांबवू शकत नाही.
जा, माझ्या डोळ्यांसमोरून निघून जा. आजपासून तू माझा भाऊ नाहीस, तू देशद्रोही आहेस. आणि अशा रीतीने विभीषणाचा अपमान करून रावणाने त्याला राजदरबारातून हाकलून दिलं. तो क्षण फक्त एका भावाचा अपमान नव्हता, तो होता सत्याविरुद्ध अहंकाराचा गजर. एका बाजूला रावणाचं सामर्थ्य आणि दुसऱ्या बाजूला विभीषणाचं धर्मनिष्ठ धैर्य. ही लढाई आता अटळ होती. असं म्हणून विभीषणाने आपल्या कुटुंबासकट लंका सोडली. तो थेट प्रभू रामांच्या शिबिरात पोहोचला. पण येथेही एक संकट उभं राहिलं. वानरसेना घाबरली. त्यांनी सुचवलं, हा रावणाचा भाऊ आहे, जर हा गुप्तहेर म्हणून आला असेल तर. रामाने मात्र वेगळाच दृष्टिकोन दाखवला. तो म्हणाला, जो कोणी माझ्या शरण येईल, तो कोणताही असो, क देव, दानव किंवा मानव, मी त्याला स्वीकारतो. विभीषण आपला आहे. रामाने त्याला आलिंगन दिलं आणि त्या क्षणापासून विभीषण रामसेनेचा भाग झाला. तो केवळ एक योद्धा नव्हता, तर रणनीतिकार झाला. त्याच्या सल्ल्यामुळे रामाला रावणाविरुद्ध विजय मिळवणं सोपं झालं. शेवटी रामरावण युद्धात रामाचा विजय झाला. लंकेचा राक्षसराज रावण रणांगणावर कोसळला. रामाने मग सिंहासन विभीषणाला अर्पण केलं. त्याने धर्मनिष्ठ राजकारभार करून लंकेला पुन्हा सुवर्णयुग दिलं. विभीषणाचा धर्मसंघर्ष इथे संपला. त्याने दाखवून दिलं की रक्ताच्या नात्यापेक्षा सत्य मोठं असतं. भाऊपणाचा मान जपणं चांगलं, पण जर भाऊ अधर्माचा मार्ग धरतो तर त्याला पाठिंबा देणं म्हणजे पाप आहे. आणि म्हणूनच विभीषणाचं नाव रामायणात आजही आदराने घेतलं जातं. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री राम नक्की लिहा.